नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj याच्यामध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे येथे आणि आज 31st आहे आणि 31st निमित्त आज कैलासवासी तुकाराम कोहली यांच्या स्मरणार्थ विनोद कोहली यांच्याकडून क्रिकेटच्या सामन्यांचे आयोजन केलेलं आहे. आणि कित्येक वर्ष मी बघतो त्यांचे दर 31stला त्यांचं आयोजन असतो. आणि या आयोजनाचा उत्साह म्हणजे की या जो बक्षीस असतो तो एक बोकड असतो आणि कोंबडे असतात, म्हणजे पहिल्या क्रमांकासाठी. याविषयी आपण याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा.
हां, नमस्कार सागर पाटील. मी प्रथम आपलं धन्यवाद देतो की आपण आमच्या या स्पर्धेची दखल घेतली आणि गेले कित्येक वर्ष म्हणजे माझ्या कैलासवासी तेव्हा जेव्हा 2012 साली आमचे वडील स्वर्गवासी झाले तेव्हाही हा जो संकल्प आहे, हा जो जो स्पर्धेचा जो जो पुढचा जे कसं करायचं ते आता मी ठरवत आहे. कारण गेली कित्येक वर्ष, 27वे वर्ष आहे माझा आज या स्पर्धेचं आणि ग्रामस्थ मंडळ नावडे सर्व ग्रामस्थांचं मला या स्पर्धेला योगदान लाभतं. कोणी बकरा देतो, कोणी कोंबडे देतो, कोणी चषक, कोणी चेंडू, कोणी पाण्याची सेवा आपल्याला पुरवतात, कोणी थंड, मंडप व्यवस्था, असे म्हणजे विविध प्रकारचे आम्हाला मदत या स्पर्धेला होते. आणि क्रिकेटचा जसा असतो ना महाकुंभ, जसा आमची जत्रा, गावची जत्रा असते 31stला, या दिवशी आम्ही या आमच्या नावड्याच्या मैदानावरती क्रिकेटचे सामने आयोजित करतो. संपूर्ण गाव खेळतो या स्पर्धेला.
नक्कीच दादा, तुम्ही सांगत आहात आणि मी बघत देखील आहे, खूप जनतेचाही खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आज मंगळवार आहे, म्हणजे आज सुट्टीचा दिवस नाही आहे, तरी मी बघतोय मुलं भरपूर प्रमाणात, गावातले ज्येष्ठ नागरिक असून दे, मुलं असून देत, भरपूर प्रमाणात क्रिकेटसाठी सहभागी झालेले आहेत आणि आपलं योगदान देत आहे. तर एक तुम्हाला विचारतो की आज तुम्ही 27 वर्ष झाले क्रिकेटचे सामने ठेवता, तर काय वाटतं तुम्हाला, एक कसा एक म्हणजे उत्साह आणि एक काय तुम्हाला याचं म्हणजे काय वाटतं की एक 31st दिवशी हे नियोजन का असतं?
कारण वडिलांची परंपरा होती त्या प्रत्येक वेळी प्रत्येक 31stला मॅची असायच्यात, मंगळवार असो किंवा रविवार असो. कारण जी वडिलांनी चालवली परंपरा याच्यापुढे मी चालवणार आहे. कारण पूर्ण गाव मला एकत्र करायचं आहे आणि पूर्ण गावासाठी स्पर्धा मी पूर्ण गावाची लोकं, गावाचं सर्व ग्रामस्थ मंडळ इथं उपस्थित आहे. कारण या स्पर्धेला असा उत्कृष्ट असा म्हणजे प्रेक्षकांचा सुद्धा प्रतिसाद लाभतो. सुट्टी असो किंवा काही असो, गावाले इथं प्रथम उपस्थित राहतात, उद्घाटन होतो, सर्व काही प्रकारचे म्हणजे व्यवस्थित सर्व कार्यक्रम इथं आयोजित म्हणजे पार पाडतात.
नक्कीच दादा, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही आता 27 वर्ष झालं क्रिकेटचे सामने आयोजन करता, पहिले वडील करायचे, आता तुम्ही पण वडिलांच्या पायावरती पाय ठेवून आणि पावलावरती पाऊल ठेवून पुढे जाता आणि पुढेही पण कंटिन्यू अशी स्पर्धा कंटिन्यू चालू राहणार दरवर्षी.
नक्की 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 सागर. कारण कसं माहिती आहे का, ग्रामस्थांचा मला या स्पर्धेला खूप प्रतिसाद आहे चांगला, तर त्यांची मला चांगली मदत होते. कारण या स्पर्धेला मी फक्त एक माणूस उभा आहे बस, बाकी सर्व मला साहित्य काही असो या स्पर्धेला लागणारं सर्व ग्रामस्थ देतात मला. असं नाही की कोणी म्हणजे परंपरा असं काही कोणी नाही का बाबा या स्पर्धेला. मग जेव्हा ही स्पर्धा संपन्न होते, जेव्हा नावडेगावची स्पर्धा संपन्न होते, या बकऱ्याची स्पर्धा, तेव्हा आमचे नावडेगावचे प्लेयर आहेत ना, त्यांना चांगला चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो, म्हणजे खेळायला त्यांचा जोश येतो या ही क्रिकेट स्पर्धा संपल्यानंतर. कारण ही स्पर्धा झाल्याशिवाय आमची पोरं सर्वत्र खेळतात चांगल्या ठिकाणी, असं मला तर वाटतं. म्हणजे माझं एक मला एक म्हणजे चांगलं त्यांचं भविष्य वाटतं.
आणि मी नक्की बघत आहे आणि माझ्या बाजूला देखील एक प्रमोद खानावकर आहेत, ते गावचे एक अष्टपैलू असे खेळाडू आहेत आणि अजून इथे काही प्लेयर आहेत, मी त्यांनाही बघत आहे की जे स्वतः उपस्थित आहेत, कोणी पंच म्हणून काम करत आहे, कोणी लेखनिक म्हणून काम करत आहे. तर एक शेवटचा प्रश्न, एक तुम्हाला काय वाटतं याबद्दल? एक म्हणजे तुमच्या मनाला असं म्हणजे गावाकडून मिळणारा प्रतिसाद, क्रिकेट प्रेमीकडून मिळणारा प्रतिसाद, पण तुम्हाला काय असं एक मनाला असं एक वेगळी काही प्रतिक्रिया वाटते का?
प्रतिक्रिया मला वेगळी, मला म्हणजे माझा एक समाधान म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, या स्पर्धेला महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण आमचा नावडेगाव इथं उपस्थित असतं, सर्व नावडेगाव कॉलनीतील लोक,
समाधान असं काय वाटतं? तुमचे छोटे बंधू दर्या कोहली हे देखील गावचे अष्टपैलू खेळाडू आहेत.
आमचे छोटे बंधू दर्या कोहली सुद्धा यांचा चांगला सहभाग आहे. यावर्षी जरा विजय खानावकर, आमचे बालाजी खानावकर, तसेच आमचे प्रमोद खानावकर, असे म्हणजे चांगले चांगले आमचे मयूर भोपी, आज चांगले चांगले लोकांनी मला इथं याचं योगदान दिलेलं आहे चांगलं. कारण कसं माहिती आहे का, गावची स्पर्धा आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हे नाही आणि पूर्ण गावासाठी ही स्पर्धा मी आयोजित करतो. पुरा नावडेगाव.
नक्कीच, तुम्ही छान काम करत आहे, आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील, पुढेही करत राहा. सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
Hello, hero गाडीची चावी हरवली.